ओबीसींना सुवर्णसंधी, कर्जात आहात? एक रकमी परतफेडीवर मिळेल 50% सवलत, पहा योजना. मंडळी, ओबीसी समूहातील नागरिकांसाठी खुशखबर आहे. विशेषतः जे सध्या कर्जामध्ये बुडलेले आहेत त्यांच्यासाठी दिलासा देणारी बातमी आहे. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाने थकीत कर्जदारांना दिलासा देणारी योजना जाहीर केली असून या योजनेनुसार संपूर्ण थकबाकी कर्जाची एक रकमी परतफेड करणाऱ्या लाभार्थ्यांनी थकीत व्याज रकमेत 50% सवलत दिली जाईल. ही योजना 31 मार्च 2026 पर्यंत लागू राहणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश इतर मागासवर्गीय थकबाकीदार समाजातील लाभार्थ्यांना आर्थिक दिलासा देणे आणि त्यांना कर्जमुक्त होण्यास मदत करणे आहे. यामुळे या समुदायातील लोकांना नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा शैक्षणिक गरजांसाठी पुन्हा कर्ज मिळवण्याचा मार्ग मोकळा होईल. या योजनेअंतर्गत थकबाकीदार कर्जदारांना थकीत व्याज रकमेवर 50% सूट मिळेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित कर्जदारांनी ओबीसी महामंडळाच्या जिल्हा कार्यालयाशी संपर्क साधून अर्ज सादर करावा लागेल. याची अधिकृत वेबसाईट msobcfdc.in वर या योजनेसंदर्भात सविस्तर माहिती उपलब्ध आहे. दरम्यान ओबीसींना वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेअंतर्गत 10 लाखांपर्यंतचे वैयक्तिक कर्ज, गट कर्ज व्याज परतावा योजनेअंतर्गत 10 लाख ते 50 लाखांपर्यंतचे कर्ज, तर शैक्षणिक कर्ज व्याज परतावा योजनेअंतर्गत 10 लाख रुपये व परदेशी शिक्षणासाठी 20 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज दिले जाते.